सोलापुरात एका मुलानं दारू पिऊन आपल्या आईचे दोन्ही हात कुऱ्हाडीनं घाव घालत तोडल्याची घटना समोर येत आहे. ही घटना अक्कलकोट तालुक्यातील आंदेवाडी जहागीर येथे मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या गावाला पाण्याचा वेढा पडला होता. यामुळे त्या जखमी झालेल्या माऊलीला रात्रभर तडफडत पडावं लागलं. सकाळी त्या जखमी माऊलीला चक्क बैलगाडीमधून पाण्यातून बोरी नदीच्या दुसऱ्या बाजूला नेण्यात आलं. तिथं थांबलेल्या अँब्युलन्सने तिला सोलापूर सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. धोंडव्वा शिवाणी गायकवाड वय 55 असं जखमी आईचं नाव आहे, तर दिलीप शिवाणी गायकवाड वय 42 असं आईला मारलेल्या मुलाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुलानं दारूसाठी आईला पैसे मागितले होते. आईनं पैसे नसल्याचे सांगताच मुलानं आईवर हल्ला केला. या प्रकरणात पोलिसांनी मुलाला ताब्यात घेतलं आहे. अधिक तपास सुरू आहे.